नमस्कार, Niifstaar Trade Centerमध्ये आपले स्वागत आहे. काल आपण तुम्हाला एक लेवल दिली होती मी, ती म्हणजे 22,520 पासून मार्केट वरती जाणार असं म्हणून सांगितलं होतं. पण काल मी एक जर तुम्ही स्टडी केला असेल किंवा जी लेवल मी दिलेली ती जर बघितली असाल तर तुमच्या लक्षात येईल की 22,520 पासूनच मार्केट वरती जायचा प्रयत्न करत होतं पण गेलेलं नाही. वरती जायचा प्रयत्न करत होतं मार्केट, इथं स्ट्रगल केले मार्केट 3 ते 4 वेळा, पण वरती तो हाय ब्रेक होऊ शकला नाही. त्यामुळे आपला मार्केट जो कालची लेवल दिली होती ती आपली वर्क केलेली नाही, पण तिथून तुम्हाला एक दुसरा ट्रेड घ्यायला संधी होती. ती तुम्ही जर बारकाईने स्टडी केला असेल तर तुम्हाला तो ट्रेड घेता आला असता, तो मिस झाला नसता. तिथून आपण इथं सेलचा ट्रेड मी काल द्यायचं विसरलो होतो, पण हरकत नाही. तिथं तुम्ही थोडंसं आपला स्टडी लावून जर इथून ट्रेड घेतला असता तर इथूनच मार्केट डाऊन झालेलं आहे. आपल्या त्या 22,520 पासूनच मार्केट डाऊन झालेलं आहे. लक्षात येत आहे. म्हणजे हा जो स्टडी आहे तो तुम्हाला दररोज खास करून आपले जे विद्यार्थी आहेत, सर्व बॅचमधील विद्यार्थी आहेत, त्यांनी दररोज व्हिडिओ पाहायचे आहेत, कारण या ज्या गोष्टी आहेत या तुम्हाला आपल्या क्लासमध्ये शिकवल्या जातात. ऑप्शन चेनमधील आणि चार्टमधील सपोर्ट रेजिस्टन्स कसा पाहायचा हे तुम्हाला शिकवलेलं असतं. त्याच पद्धतीनं हे व्हिडिओ मी बनवत आहे, त्यामुळे ह्याचा वापर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला स्टडीसाठी होणार आहे. या लेवल वर्क करतात हे तुम्ही दररोज पाहू शकता. आता आपण उद्यासाठी जी लेवल पाहणार आहोत ते बघूया आपण आता इथं. आता इथं जर बघितला तुम्ही आजचं जे मार्केट आहे ते या ठिकाणी सपोर्ट घेतलेला आहे, म्हणजे किती 22,430 ला हे मार्केट सपोर्ट घेतलेला आहे इथं, बरोबर. आणि रेजिस्टन्स कुठं आहे तर या ठिकाणी रेजिस्टन्स आहे 22,520 रुपयाच्या आसपास. मार्केट जे कालची जी लेवल होती तीच तुम्ही मार्क करायचे, 22,520 आणि 22,430 या दोन लेवल मार्क करायचे आहेत. आणि इथं मी ॲरो दाखवलेला आहे, 22,520 च्या आसपास जर मार्केट गेलं तर तिथून या लेवलपासून मार्केट बऱ्याचदा डाऊन झालेला आहे. आणि इथून उद्या सुद्धा मार्केट याच्या आसपास गेलं, 22,520च्या आसपास गेलं तर तिथून तुम्ही सेलचा ट्रेड बनवायचा आहे, म्हणजेच पुट तुम्ही घ्यायचा आहे, बरोबर. हा इथं ॲरो दाखवलेला आहे, म्हणजे इथून तुम्ही सेल घेऊ शकता किंवा पुट तुम्ही बाय करू शकता 22,520 पासून.
आणि जर मार्केट 22,430च्या आसपास जर काय असेल तर इथून तुम्ही बायचा ट्रेड बनवू शकता. 22,430 पासून बायचा ट्रेड बनवू शकता. जर इथं एखादी ग्रीन कॅन्डल बनली आणि ती जर ब्रेक झाली तर इथून तुम्ही बायचा ट्रेड बनवू शकता. त्याचं टार्गेट जे असेल ते 22,520 पर्यंत घेऊ शकता. यानंतर जर मार्केट 22,430 हा जो सपोर्ट आहे, सपोर्ट जर काय तोडला मार्केटनं आणि खाली एक रेड कॅन्डल बनली आणि ती रेड कॅन्डल जर ब्रेक झाली तर तुम्ही खाली सेलचा ट्रेड किंवा पुट बाय करू शकता. म्हणजे उद्यासाठी 2 एप्रिलसाठी महत्त्वाच्या दोन लेवल आहेत, ज्या 22,520 एक इम्पॉर्टंट लेवल आहे आणि दुसरी इम्पॉर्टंट लेवल आहे 22,430. हे ट्रेड समजून घ्यायचं आहेत आणि दररोज कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कारण हे व्हिडिओ तुमच्यासाठी खूप स्टडीमध्ये भर पडणार आहे. दररोज आपले स्टुडंट या पद्धतीनं आपल्या कोर्समध्ये शिकत आहेत. आपला वन डेचा एक कोर्स आहे, तो 7 एप्रिल रोजी म्हणजे येत्या रविवारी आहे. ज्या लोकांना मार्केटचं पूर्ण नॉलेज आहे, बाय सेल करता येतं, बेसिक नॉलेज आहे, त्यांच्यासाठी तो कोर्स खूप महत्त्वाचा आहे. सकाळी 9 ते 6 असा पूर्ण दिवस असणार आहे. जो आपला 21 दिवसांचा कोर्स आहे तोच कोर्स आपण एका दिवसामध्ये कंप्लीट करतोय. जे लोक बेसिकचं नॉलेज आहे, जे अनुभवी लोक आहेत त्यांच्यासाठी उपयोग आहे फक्त हा, जो सकाळी 9 ते 6 येत्या रविवारी 7 एप्रिल रोजी आहे, तो तुम्ही अटेंड करू शकता. आणि जे आपले दररोज व्हिडिओ जे प्रसारित होतात त्याचा वापर तुम्ही स्टडीसाठी करा, प्रॉफिट कमवायसाठी करा, पण कमेंट करायला विसरू नका. जे तुम्ही दररोज प्रॉफिट यातून घेत असाल, आजची लेवल तुम्ही बऱ्याच लोकांनी घेतली असणार, आजची बऱ्याच लोकांनी व्हिडिओ पाहिलेत आपला, ते इथून लेवल जी आहे ती वर्क नसली केली तर तो डाऊन साईडला वर्क केलेली आहे कालची लेवल आपली, आणि तिथून प्रॉफिट कमवता आला असता. बऱ्याच लोकांनी तो प्रॉफिट कमवलेला आहे. असं जर कोणी प्रॉफिट कमवलं असेल तर त्यांनी कमेंट जरूर करायचे आहे. आपल्या व्हिडिओचा वापर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.